काय रे रमेश, काय म्हणतो?
आई, वर्गणी दे ना.
वर्गणी कायची?
रामनवमीची.
रामनवमीची वर्गणी कोण सांगितलं? आणि वर्गणी करून काय करता?
आई, महाप्रसादासाठी वर्गणी जमा करून राहिलो. दे ना, किती देतो तर 100 रुपये देऊन दे.
रामनवमीचा महाप्रसाद असं पूजा गिजा आहे का मग आपल्या ग्रामपंचायतीतच?
हो, पूजा आहे. अजून डीजे आणायला गेले, डीजे आहे, पुऱ्या गावात डीजे हिंडून आणि महाप्रसाद आहे, शिरा. तो सरपंच भाऊनच सांगितलं आम्हाला का वर्गणी करायला, तो म्हणून म्हणतो दे बरं 100 रुपये दे, दे वर्गणीचे 100 रुपये.
रमेश, तू ना मी काही वेगळे वेगळे आहे काय? देऊन दे ना तू 100 रुपये टाकून घे ना, करून घे हेरफेर त्याच्यातल्या त्याच्यात. हं? घरी आला वर्गणी मागाले, कसा रे रमेश तू, कसा रे बाबा? हं? तूच टाकून त्या खिशात नसून का 100 रुपये त्या खिशात नाही काय? काहीच नाही का त्या खिशात?
कुठं मा खिशात आहे? 10 रुपये आहे फक्त मा खिशामध्ये. मग नाही तर मी टाकून दिलो असतो. दे 100 रुपये दे नाही, दे ना 100 रुपये.
थांब आणतो.
घ्या हो देव्या हो, जेवा मस्त हा, पोटभर जेवा.
मुन्नी काकू, अ मुन्नी काकू.
कोण वय आवाज देते? ये रे, कोण वय तर ये, जेव जो ये. बनवतो याला आता भैरूनाथ. ये ये ये, जेव जो ये इकडे. कोण वय तर?
काकू इकडे या, बाहेर या, काम आहे.
अरे ये, जेव जो.
नाही नाही काकू, जेवत नाही, काम आहे, इकडे या.
बरं बापा येतो, थांब. माताजी जेव जा हा, मी बात येतो.
हा काकू, आम्ही जेवतो, जा तुम्ही.
काय रे, काय म्हणता रे? काका घरी नाही ते तर ते गेले वावरात गेले, ते भारा आणाले म्हशीले.
नाही, काकाचं काम नाही काकू, तुम्ही वर्गणी द्या, वर्गणी.
वर्गणी कायची बापा?
आपलं रामनवमी उत्सव साजरा करून राहिलो, त्याची वर्गणी पाहिजे.
हो तर करा ना मग, आपापल्या खिशातले पैसे काढा ना, करा साजऱ्या करतात उत्सव, कोणता उत्सव करतात. मला कायले मागून राहिले? हा मी मा घरी केली जे करायचं होतं ते.
अहो काकू, ते आपल्या पुऱ्या गावासाठी आहे, एकट्या मासाठी नाही आहे. मी नाही करून राहिलो मा घरी तर तुम्हाला वर्गणी मागायला येऊ. आपल्या गावाचं काम आहे म्हणून तुम्हाला घरोघरी, तुम्हालाच नाही, गावात सगळे वर्गणी मागत फिरून राहिलो आम्ही. महाप्रसादाचं नियोजन केलं आहे, शिरा पूर्ण गावासाठी, डीजे मागवला आहे, पूर्ण गावामध्ये राममय वातावरण करायचं आहे, त्याच्यासाठी वर्गणी मागून राहिलो.
हा असं म्हणा ना मग, आपल्या गावात रामनवमीचा उत्सव साजरा करणार आहे तर मग देतो. किती द्यावा लागते बा?
तुमच्या इच्छेनुसार जेवढे देवाचे आहे तेवढे तुम्ही देऊ शकता, काही जबरदस्ती नाही.
असं असं थांब आणतो. 100 रुपये चालन का? 100 देतो मी.
चालन चालन, 100 रुपये तर 100 रुपये द्या.
हो रे बा, नाही तर म्हणान का 100च रुपये दिले. तोंडानं म्हणा किती पाहिजे तर मी तर 100 रुपये देतो, पण वर्गणी काही असं ठेवलं नाही का मर्यादा, वर्गणी एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे म्हणून? ते बरं राहत होतं, नाही तर कोणी 10 रुपये देईन तर 10 घ्यान काय.
कसं काकू, कसं बोलता? आजकालच्या जमान्यामध्ये 10 रुपये कोणी देत नाही. 10 रुपये वर्गणी कोण देणार आहे? कोण नाही देत. 50 नाही तर 100. आता तुम्ही तुमच्यासारखे तुम्ही 100 रुपये कबूलले तर दुसरे बी 10 रुपये देतील काय? कोण नाही देत 10 रुपये.
नाही, आहे आहे, कोणी कोणी आहे वर्गणी. किती आपल्या मनानं तर घे, 10 रुपये, 5 रुपये आहे कोणी कोणी.
कोणी नाही आहे काकू, सगळे ना 100 100च दिले. कोणच 10 रुपये नाही दिले, 50 कोण नाही दिले, 100च दिले सगळे ना.
असं असं समजदार आहे मग आपल्या गावातले लोक. मग त्याच्यात काय, मी जास्त समजदार.
आजच पाहिजे काय तुम्हाला? मग काल काऊन नाही सांगितलं? कालच एक दिवसाच्या पहिले सांगून ठेवायचं. 8 दिवसापासून ते बुकिंग केलेलं राहते. काय वेळेवर येतेत काय डीजे सांगाले? वेळेवर येतेत काय? मग काय आम्ही बसलो राहतो काय तुमची वाट पाहत? तर येईन आनंदपूरचे लोक ना मला ऑर्डर देईन. नाही, तसं नाही आहे भाऊ. आपलं आमचा कार्यक्रम जो आहे वेळेवर ठरवला. आमचं 8 दिवसापासूनचं नियोजन नव्हतं, आम्ही वेळेवरच ठरवलं, म्हणून आम्ही वेळेवरच आलो. म्हटलं एक नाही तर दोन, दुसरा नाही तर तिसरा, कोण ना कोणता तर डीजे खाली असनच. सगळेच बुकिंग असन काय म्हटलं. अरे काय बोलता राव, सगळेच सगळेच डीजे बुकिंग राहते. तुमच्यासाठी असे बसले राहते काय? पहिलेच पहिलेच आपला लाईन लावून ठेवून देते. कोणत्याही कार्यक्रमाचं नियोजन काय एका दिवसात करते काय? वेळेवर करते काय? काहीतरी चालले मोठे. नाही भाऊ, असन तर सांगा तुम्ही, रिकामा असन तर आम्हाला एका दिवसासाठी पाहिजे, म्हणजे एखादा घंटा तरी, एक घंटा, एक घंटा पाहिजे भाऊ आम्हाला, जास्त नाही पाहिजे. एक घंटा? एकच घंटा पाहिजे काय? एक घंट्यात काय करणार आहे तुम्ही? हा का नवरदेवासाठी पाहिजे काय? का कायच्यासाठी पाहिजे? अरे नाही नाही भाऊ, आपलं लग्नाच्यासाठी नाही, आपलं रामनवमीचा उत्सव आम्ही साजरा करून राहिलो, तर पूर्ण गावात फिरासाठी पुऱ्या गावामध्ये रॅली काढू डीजे ना. असं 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 आहे काय? मग असं सांगा ना. मग एका घंट्यात होईन काय? एका घंट्यासाठी म्हणता, एका घंट्याचे पैसे द्या ना, 2 घंटे फिरवान काय गावामध्ये? आम्ही काय इथं काय मी अलीगडून आलो काय? इथं माझ्या डोक्यावर असं लिहिलं आहे काय? लिहिलं आहे का इथं कमी हाव म्हणून? दिसते का लिहिलं? काहीतरी बोलता. चालले मोठे लेखाचे डीजे सांगाले. येईन मी, पण 10,000 रुपये घेतो रे बा. हं, तसा येतच नाही आपण. 10,000च्या खाली 1 रुपया घेत नाही म्हणलं. आताच पहिलेच बोली, कडक बोली आपली. लय झाले ना हो भाऊ, 10,000 रुपये. आपल्या देवाचा कार्यक्रम होय, देवाचं काम होय, थोडंसं तर डिस्काउंट द्या. काहीतरी बोलता. 10,000 रुपये म्हणजे काय? तुझं लग्न झालं काय? हो भाऊ, झालं. माझ्या लग्न तर झालं, याचंही झालं. याच्या लग्नाला झाले 2-3 वर्ष, माझ्या लग्नाला झाले 10 वर्ष. हा, म्हणूनच म्हणूनच तुम्हाला माहित नाही डीजेचा भाव. अथवा लग्नात काय डीजे गिजे आणला असन ते नाही, असाच लावला असन एफएमचा रेडू. हा, सखी सहेली सारे गमापा. हा, नाही नाही भाऊ, आपण दोन दोन एक दोन स्पीकर लावले होते, झालं आपलं. काय ले डीजे ना फिजे बोलावलं आम्ही, एवढा खर्चच नाही केला. हं, म्हणून तर काय माहित नाही, साईत नाही. चालले मोठे डीजे सांगाले. 10,000 रुपये घेईन म्हणलं, त्याच्या खाली एक रुपये घेत नाही मी. 10,000 रुपये ठेवा, नाही तर जा तू. 10,000च म्हणता ना तुम्ही? बरं ठीक आहे, मी विचारतो समोरच्या माणसाले. अजून आहेच काय बा समोर माणूस आहेच काय अजून? किती जण आले एका डीजेसाठी? <laughs> हा हॅलो, हा बोल विजय, काय म्हणतो? काय बातमी आहे? काय भेटला का नाही भेटला डीजे? काय किती वेळात येतो म्हणते? हो, डीजे का भेटला सरपंच भाऊ, पण 10,000 रुपये म्हणते बा. 10,000 रुपये? मग किती वेळासाठी म्हणते? पूर्ण गावभर हिंडाले म्हटलं आम्ही, तर पूर्ण गावभर हिंडाचे 10,000 रुपये म्हणून राहिला तो. तर काय म्हणून त्याला कॅन्सल करू काय का सांगून देऊ 10,000 रुपये ना? बरं, मग दुसरा दुसरा भेटते का कोणी? दुसरा भेटत असेल तर दुसरा पहा. नाही सरपंच भाऊ, भेटूनच नाही राहिले, सगळे बुक आहे. ह्याच तर मोठ्या मुश्किल नाही येवाले तयार झाला तर 10,000 रुपये म्हणते, काय करू? काय करता आता, आपल्याला डीजे तर पाहिजेच. बरं, देऊन टाकू, देऊन टाकू, 10,000 रुपये देऊन टाकू. घेऊन या, संगत संगत घेऊन या, संगत घेऊन या म्हटलं. त्याच्या भरोश्यावर नको बसा. तर तुम्ही ये जा, आम्ही जातो, संगच घेऊन या. तुमची गाडी मागं मागं, त्याची गाडी समोर समोर, नाही तर तुमची समोर ना त्याची मागं, कसंही करा, पण समोर संगच घेऊन या. ॲडव्हान्स की मागते का तिथंच? नाही नाही म्हणा, इथं येऊन काम झाल्यावर पुरा पैसा भेटन म्हणा. बरं भाऊ, सरपंच भाऊ, मग येतो येतो, मग तोच घेऊन येतो. हा चला ठीक आहे. झालं रे, झालं पैसे मोजून? जीवनात कधी मोजलेच नाही का बाबा पैसे? हा काय धनंजय भाऊ, लय कमावता म्हणते तुम्ही, कारण जाता तेवढेसे पैसे नाही मोजणं होऊन राहिले काय? घ्या बुवा घ्या, पोटापोट मोजा. आज करणं पुरं पुरं करायचं आहे आज. अजून घेऊन बसता काय बुवा? दिवसभर पैसेच मोजत राहन काय? का रातच्या न करू काय, रातच्या न करू काय रामनवमी साजरी? काय म्हणता काय? घ्या पटापट मोजा, किती झाले काय झाले, आणि दुकानात जाऊन सामान घेऊन या पटकन. 12 वाजून 49 मिनिटांना आपल्याला पुरा 39, हा 39 मिनिटांना आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा आहे. काय पाळणे गिळणे म्हणा, त्या गावातल्या बाया गिया बोलवा, घ्या पटपट करा. सरपंच भाऊ, ते कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आपण भक्कम कमावतो, आपण असे चिल्लर नाही कमावत. मी बंद कमावतो, बंद बंद पेमेंट हाती हात येते, मोजाची गरज नाही. सट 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 मोजले का फेकले तिकडे. असे चिल्लर थोडी कमावतो सरपंच भाऊ मी. हो सो हो सो, बरं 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 बरं, हां हां ठीक आहे ठीक आहे, घ्या घ्या घ्या, मोजा पटकन आणि दोघं जण जा. काय कल्पेश, आपल्या दुकानात आपल्या दुकानातून घेऊन ये सगळा माल, शिरा बनवायचा, ठीक आहे. आणि तिकडून येता येता बाया बी सांगून द्या. हो सरपंच भाऊ, आपल्याच दुकानातून आणतो ना.
गौरी, किती वेळची गेली व आराध्या जेवाले मुन्नीच्या घरी? हा 2 घंटे होत आले ना, अजून झालंच नाही का जेवण? हं? काय माहित आई, मला नाही समजून राहिलं. पण आराध्या तर जेवतही नाही. एक पोरी मोठ्या मनानं खाते तर खाते, नाही तर खातही नाही. काय एवढं जेवून राहिली का ते? नाही तर बस बापा, मुन्नी बी मुन्नीच आहे. जेव बस, जेवून घे पुरं मग जाजो, जेवून घे पुरं मग जाजो करून ते तर हाव हाव करून बसलीच राहीन तिथं. आणि ते कायले खाते, कायले जेवते ते? हो आई, मला तसंच वाटते. मुन्नी काकून तिला जबरदस्तीनं बसवलं असन, बस जेव, आणि ते हो हो करत असन. हो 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 करत असन ना, चुपचाप होत असन. नाही लढली असती तर आणून दिलं असतं तिनं. जाऊन पाहू का मी? हो, जाऊन पहा ना आई, तुम्ही जाऊन पहा काय करते तर, आणि मग घेऊन ये जा लागन तर तिले संग. हो, पाहतो बरं जाऊन मी, झालं का नाही झालं जेवण तर. अन तू आई बी बेबी बाईच्या घरी गेली तर तिथंच बसली आहे.
हो आई, आता बेबी आत्या गोष्टी सांगत असं आईले, तर आई बसलीच बसली, इकडे येऊन काय करू म्हणत असन. हो नाही तर बेबी बाई आहे नाश्त्याला नेलं म्हणून आता जेवणच करून जा बाई, सुशीलाबाई आता जेवणच करून जा असं बेबीबाईनं हट्टानं ठेवलं असं, आग्रह केला असन, तर आता जेवणच करून येईन तू याई असं वाटते मले. हो आई तसंच आहे, तसंच असन, तसे बेबी आता ना भल्ल्या आग्रह करते. हा जाऊ दे, जेऊ दे, मी पाहतो बापा आराध्याला पाहतो मी. हो
मस्त आहे व कल्लीचे बाबा तुम्ही. हा मानलं बा तुम्हाला. हा तरी मी हा पहिलेच सांगितलं होतं तुम्हाला का दोघं जाऊ, दोघं राहू आणि दोघं पूजा करू हा माताजीची. आलेच नाही, भाराच आणायला एवढा टाईम लागला तुम्हाला.
येत होतो मी मुन्नी, पण काय करू मी, टाईमच झाला मला. झालं का, केलं का सगळं, गेले का पोरी जेवण खाऊन?
मग काय करू तर बापा, मी पोरी बोलावल्या स्वतः घेऊन आली सगळ्याले, आणि मग पोरी लेकरं बसतेत काय मग, तुमची वाट पाहत बसन काय मग घरी. मग केली बा मी आज पूजा, जेवणं घेवणं पाय धुणं सगळं, गेल्या घरी जेवण खाऊन करून.
मुन्नी
आता शांत ये व, ये ये अंदर ये ना शांताबाई, ये ना. काय म्हणतं?
आराध्या झालं का जेवण झाले का लेकरायचे? आराध्या कुठं आहे तर आली नाही ना घरी?
काय घरी नाही आली म्हणतं? ते पिंकी संग गेली ना. पिंकी म्हणे, मी म्हणलं इले नेऊन दे म्हणलं हिच्या घरी, म्हटलं हो हो काकू म्हणे मी नेऊन देतो म्हणे तिले म्हणे. आणि तू म्हणतं घरी नाही आली, लय वेळचे घंटाभर झाला, घंटाभरापासून गेल्या पोरी जेवून ना, एवढ्या वेळपर्यंत काय माझ घरी बसले आहे काय?
कुठं आणून दिलं घरी? मी घरीच वाट पाहून राहिली, म्या म्हणलं 2 घंटे झाले गड्या, अजून जेवणच राहिली काय महिनातील, पाहायला आली मी, तू म्हणतं गेली.
पाय पिंकीनं तिच्या घरी नेलं असं, त्या पार्वतीच्या पोरीनं तिच्या घरी जाऊन पाय तिथं नेलं असं ना.
पाहतो बापा, तर तू नेली ना आणि तू कडीच धरून आणली ना, घरी नाही आणून देता आलं तुले?
आता ते पोरगी म्हणे मी नेऊन देतो काकू म्हणे, तर ते बी हे हिची भाषी काय म्हणते इंदिराची भाषी होती, तेही होती, त्या दोघीनं धरून नेलं बापा तिले, न्या म्हणलं. आता मोठ्या मोठ्या आहे ना त्या पोरी लहान लहान आहे काय, तर म्हणून बाबा मला कामं गिमं होते म्हणून आणून नाही दिली. जाय तिच्या ते पिंकीच्या घरी असन, जाय तिच्या घरी असन खेळत असन, काही हरपली नाही तुझी नातीन.
हो असं असं तिच्या घरी झालं का पूजा पाठ सगळं जमलं मस्त?
हो शांताबाई मस्त झाला, शांततेनं झालं मस्त, पोरी मस्त जेवल्या, पोटभर जेवल्या. तुझी नातीन बी 2 पुरी खाल्ली त्या नातीनं, 2 पुऱ्या न शिरा.
काय बोलतो 2 पुऱ्या?
हो ना, 2 पुऱ्या खाल्ल्या ना, मस्त जेवली ना.
माय बहीण घरी खात नाही, लहान लहान असन त्या पुऱ्या.
हो तरी मीडियम साईजच्या जेवली, मस्त जेवली, सगळ्या पोरी मस्त जेवल्या.
हो चाल बापा गोष्टी मी पाहतो, मनातीनले पाहतो पहिले कुठं गेली तर.
हो पाय पाय.
मुन्नी तुला नेऊन नाही देता आलं घरी? कुठं खेळत असताना कुठं नाही, कोणाही पोट्या पट्ट्या संग पाठवून दिली काय? घरी नेऊन देते ना, लहान आहे पोरगी त्याची, नातीन लहान आहे.
अहो असं कुठं जाईन, गावामध्ये सारा माहोलच माहोल आहे ना रामनवमीचा. इथं एक तर त्या ग्रामपंचायतीत असन, नाही तर इंदिराच्या घरी असन, नाही तर पार्वतीच्या घरी असन. का हरपली काय तिची नाती? काही तुम्ही बोलता
नाही, पण आपली जिम्मेदारी राहते तर आपलं कर्तव्य राहते, आपली जिम्मेदारी पुरी करायचं. तू आणली तर तू नेऊन देते.
चला काही काही नाही झालं, काही असन भेटते, चला जेवून घ्या.
हो चाल बरं, वाढ बरं, तिकडे जायचं आहे मग गावामध्ये बी अजून.
हो.
पार्वती, मै नातीन आली का हो पिंकी संग? नाही, तोय नातीन कायले पिंकी संग आहे? पिंकी तर ते मुन्नीच्या घरून जेवून आली आणि गेली तिकडे खेळाले. तिच्या संग नव्हती तो नातीन काऊन? अमाय, काय पिंकी संग नाही म्हणतो माय नातीन? मग कुठं आहे तर माय नातीन? दिसली का तुले? मले कुठं दिसन व तुय नातीन, मला काय माहित, मी तर घरातच आहो. बरं बरं बापा, ठीक आहे, मी पाहतो तिकडे. हो ना शांताबाई, असं कसं एकटं टाकून दिलं हो नातीनले कुठं आणि हिंडून राहिली पावाले? हो पार्वती, एकटं नाही टाकली, मुन्नीनं जेवाले घेऊन गेली तिले, कडीच धरून जेवाले नेलं आणि 2 घंटे झाले अजून घरी नाही आली. मी पावाले गेली तर ते म्हणते पिंकी संग गेली म्हणते, म्हणून मी त्या घरी आली विचाराले तर तू म्हणतो पिंकी संग नाही म्हणतं. काय माहित बा मग, पिंकी संग तर नाही आली ना तो आराध्या, पिंकी तर एकटीच आली घरी आणि अजून तिकडे चालली गेली खेळाले. हो ते इंदिराच्या इथं पाहतो बापा आता. हो पाय, ते इंदिराच्या भाशी संग गे असन तर पाय. ते बापा हे मुन्नी ना घरी आणून देते तर. मोह राहिले येचाचे नाही हो माय ह्या वर्षी. हा ते आपले मागच्या वर्षीच्या झाडाखाली आपण येचत होतो ते झाड भरले मस्त आले असन या वर्षी मोह नाही. आता राहिले ह्या वर्षी नाही होत आपलं येचणं. मग आता मी ठेल्यावर जाऊ का मोह येचाले जाऊ? आणि तू एकटी कशी जाशील? आम्ही दोघे इथं नंदा भाऊ ठेल्यावर जातो. आता राहिलं आपलं ह्या वर्षी नाही मोह येचणं. हो आता काय येत, आता जाईन तरी मी एखादी बाई घेऊन ना 2-3 दिवस जाईन मी, घेऊन येईन आपलं पानोड्या गी करायला बरं होते, भाजून गिजून खावाले. हो थोडेसे तर पाहिजेच माय, थोडेसे मोहा पाहिजे आपल्या नागपंचमीले की कामी येते. आता मागच्या वर्षी आपण अड्डा गिड्डा होता दारू गिरू काढो म्हणून लय मोठे मोह लागे. आता काय 2-3 पाहिले असल्या खूप होते. हो ना पाय ये हो शांताबाई, ये ये बस, मीटिंगच आहे आमची चालू, ये. अहो काय म्हणते मै नातीन आली का हो इकडे मनू संग गे? तोय नातीन तर नाही आली हो इकडे, मला नाही दिसली बापा. मनू संग गे आली काय तर खेळत खेळत? नाही शांताबाई, मनू तर झोपली आहे, जेवून आली आणि झोपली ते. आराध्या तर नाही आली तिच्यासोबत. नाही आली? नाही, इकडे हिच्याही संग नाही आली म्हणते. मग हे पोरगी विमलाताईच्या घरी तर नाही गेली? ते गुड्डी आली असन जेवाले तर तिथं जाऊन पाहतो. काय झालं हो शांता, काही एकटेच कुठं भटकले नातीन? हो येतो मी, पाहतो तिकडे विमलाताईच्या घरी. हो पाय पाय पाय, असन की लेकरा संग लेकरू गेलं तसन. काय बोलतो बे राजू, डीजे गिजे नाही आणत कोणी, काही बी बोलतो काय? कोणाचं लग्न आहे का तर डीजे आणन? अबे यार कृष्णा, तुले काय माहित आहे, माय बाबा गेले आणि गोल्या काका गेले डीजे आणाले. पाय मस्त डीजे आणते मोठा. जाय ना बे, तुले माहित नाही साहित नाही. अबे यार कृष्णा, तुले नाही माहित, आता येईन तर माहित पडन तुले, माहीत खरं होईन. माय बाबा गेले ना आणि गोल्या काका गेले. ए पोरं हो कृष्णा राजू. काय काकू? आराध्या म्हणतो, आराध्या कुठे आहे? आम्हाला नाही माहित काकू आराध्या कुठे आहे तर, आम्ही तर इथं दोघंच खेळून राहिलो. असं दोघंच खेळून राहिले, खेळा खेळा. कुठं गेली ना कुठं नाही बापा, काय करू आता, कुठं ढूंढू? पाहतो बापा तिकडे, याच्या इकडेच पाहतो, विमलाताईच्या घरी असन. गुड्डी तर नाही इथं, तिच्या संग खेळत असन तर असली पाहिजे बापा पोरगी, नाही तर बस बापा सडकी सडकी तर नाही निघाली.
तो बा आला बी आला, डीजे आला, डीजे आला, डीजे डीजे डीजे. आले नाही? तुमच्या घरी नाही आली काय?
नाही हो शांताबाई, मी काय खोटे बोलन काय होता संग? नाही आली ना मा घरी ते. मै गुड्डी आली घरी जेवून ना आणि गेली तिकडे ते आपल्या सभागृहामध्ये, तिथं गेली ते. तिथं रामनवमीचा कार्यक्रम आहे, डीजे गिजे येते, तिथं जातो म्हणे आजी, जाय म्हणली. पण तू ना ती नाही आली बा तिच्या संग.
कुठं ढुंडूकडे आता?
काहून तर हिच्या मुन्नीच्या घरी जेवायला गेली होती का तू ना ते?
हो, मुन्नी आली स्वतः कडीच धरून घेऊन गेली आणि घरी नाही आणून दिला तिनं. मी वाट पाहून राहिली.
हा लढू नको, अशी कायले तोंड करतो, जाय ना तिथं पायनं असं इकडे तिकडे पायनं, गावातच असन ना, कुठं जाईन?
पाहतो बापा, गावातच असन, तिथंच जाऊन पाहतो आता.
हो तिथं जाऊन पाय, ते आपल्या रामनवमीचा कार्यक्रम करून राहिले ना, तिथं जाऊन पाय असन तिथं तर.
हो तिथंच जाऊन पाहतो मी.
चल मी जाऊन पाहतो.
बोलो प्रभू श्री रामचंद्र की जय.
आराध्या, आराध्या आहे का इथं? आराध्या, आराध्या.
काय होय शांते, इथं बसली आहे ना आराध्या? काऊन अशी आराध्या आराध्या करून ओरडून राहिली? आहे नाही इथं बसली आराध्या.
पा इथं आहे का तुमच्या जवळ? मी साऱ्या गावात हिंडून राहिली बापा, साऱ्या गावात पाहिली, हा कुठंच गेली म्हणलं माई आराध्या.
माझ्याजवळच काय किती वेळची, घंटा दीड घंटा झाला माझ जवळ आहे ते.
मी घरी होती, मुन्नीनं नेलतं घरी येवाचीच, मी तिच्या घरी जाऊन पाहिली. आराध्या म्हणे ह्या पोरी संग गेली म्हणे, त्याच्या घरी जाऊन पाहिली. गावात अजून लेकरायले विचारतो, कुठं नाही, आम्हाला माहीतच नाही म्हणे. इकडे आली तर तुमच्यापाशी बसली.
खेळत होती तिकडे ओटल्याजवळ, लेकराई संग खेळत होती ओटल्यापाशी, मला दिसली, मी घेऊन आलो इकडे माझा संग.
बरं केलं, बरं केलं बापा, तुम्ही घेऊन आले संग. पा मी सारं गाव ढूंढून पाहिली. ये हो शांताबाई, ये बस. हो बसा हो विमलाताई.
हो बसतो.
घ्या करा सुरू मग, म्हणा एखादा पाळणा प्रभू श्रीरामाचा.
पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेसी, जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी बदली गंगा, नका बायानो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाची कल्लोळ, बाळ जन्मले रूप सावळ, राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी सखी वदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, बिभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. त्या दिवशी 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाचही हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो.